Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
फोक आख्यांसाठी आपलं आख्यान आवर्त घ्यावं लागणार, पण एक छोटा छोटा जाता जाता प्रश्न घेतो, तुमच्या मतदारसंघापुरते पण आहेत आणि ते राजकारणाशी संबंधित. अजित पवारांबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं फार चांगलं मत आहे,
म्हणजे काय हेच कळत नाही ना, जयंतराव बोलतात ते कळतच नाही निम्म.
चांगलं मत आहे. आणि आम्ही बरेच वर्ष एकत्रित काम केलं आहे आणि जवळपास 25-30 वर्ष एकत्रित आम्ही काम केलं आहे. तर माझं त्यांच्याबद्दल चांगलं मत आहे आणि ते कष्ट करतात आणि कामही करतात असा त्यांचा हे आहे. बाकी
ते सतत सतत मग तुम्हाला विधानसभेत बोलवतात, जयंतराव इकडे या, जयंतराव इकडे या, तरी तुम्ही ऐकत नाहीत. आणि मग
तो प्रेमाचा भाग आहे.
पण मुद्दा असा आहे की विधानसभेला ते तुमच्याकडे आले होते, ते म्हणाले की बघा जयंतरावांनी उसाला काही पाहिजे तसा भाव दिला नाही, योग्य दर दिला नाही, इथं उद्योग येत नाही आहेत, इथं MIDC आहे पण लोकांच्या हाताला काम नाही आहे. एका प्रकारे तुमच्या सहकार्याने खूप जुन्या, तुम्ही म्हणाला चांगलं मत आहे म्हणून त्यांनी अशी टीका केली होती. तर काय परिस्थिती आहे? का उद्योग येत नाही आहेत का? MIDC मध्ये काम नाही आहे लोकांना, तुम्ही दर का देत नाही शेतकऱ्यांना, असं पण ते विचारतात.
उद्योग आणि MIDCबद्दल मी एक मोठा प्रयत्न केला. पेठ नाक्याला 700 हेक्टरची MIDC काढायचा प्रयत्न केला. आमच्या त्या भागातल्या विरोधकांनी, मध्ये आमच्याकडे होते ते परत तिकडे गेले आता, त्यातल्या काही,
नंतर नंतर लक्षात राहतं का तुम्हाला की कोण कुणीकडे होतं, कोण कुणीकडे होतं?
हां माझ्या लक्षात राहतं ना कोण कुठं आहे ते, पण त्यांनी विरोध केला आणि 2014ला 4-5 नोटिसा दिलेल्या होत्या, पण सरकार गेल्यावर नवीन उद्योगमंत्री आले आणि आमची मोठी MIDC रद्द करण्यात आली. ती जर MIDC झाली असती तर इस्लामपुरातल्या 10-12 हजार मुलांना हाताला काम इथंच मिळालं असतं, पण विरोध झाला. लोक विसरतात, पण ही आपल्या तालुक्याच्या दृष्टीने अधोगती आहे जी आमच्या विरोधकांच्यामुळे आम्ही ती करू शकलो नाही. कारण आमचं सरकार असतं तर 100% अजून 6 महिने मिळाले असते तर MIDC झाली असती. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दर देत नाही. मी या इथल्या एका कारखान्याचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात 1 नंबरचे 2 नंबरचे दर द्यायचो. उलट मला निरोप यायचे, अहो एवढा दर देऊ नका तुम्ही, आमचं नुकसान होतं, आम्ही शक्य नाही आम्हाला. आता FRP ही नवीन संज्ञा निघाली आहे. FRP प्रमाणे दर देणं हे सगळे कारखाने करतात, ज्याची FRP जेवढी तेवढी. मी विधानसभेला निवडून गेल्यापासून 90 नंतर मी कधीही या मतदारसंघात भाषण करताना सांगितलं नाही की मी चांगला दर दिलाय म्हणून मला मतं द्या, कारण तो वेगळा क्षेत्र आहे. कारखाना सहकारी आहे, माझा व्यक्तिगत नाही. माझी प्रायव्हेट कंपनी असती आणि दर देत नाही म्हटल्यावर मी मान्य केलं असतं, पण सहकारी तत्वावरचा कारखाना फायदा न ठेवता सगळ्यांना वाटप करतो दर, त्यामुळं दर न देण्याचा प्रश्न नाही. आता लोकांना काय वाटतं, काही लोक म्हणतात साहेबांनी 100 रुपये द्यायला पाहिजे होते राव, काय हे. आता हे जे नरेटिव्ह पसरवण्यात आलं ते 100 रुपये म्हणजे आपण त्यावेळी जेवढे आवश्यक होते त्यावेळी दिलेले होते. आणि असं जर केलं, निवडणुकीसाठी दर वाढवले, तर आता काही लोक निवडणूक आहे म्हटल्यावर दर वाढवून देतात आणि ते दर वसुली त्याची म्हणजे खड्डा भरून काढायला 2-3 वर्ष लागतात त्यांना. त्यामुळं आम्ही नैसर्गिकरित्या शेवटी असं आहे की संस्था या आपल्या राजकारणासाठी वापरू नयेत, त्या संस्था जशा चालल्या तशाच त्या चालल्या पाहिजेत. त्यामुळं अशा चुकीची प्रथा आम्ही कधी पाडली नाही. आणि मी या मतदारसंघात साखर कारखान्याला दर चांगला दिलाय म्हणून मला मत द्या असं या मतदारसंघात या जिल्ह्यात कधीही भाषण केलं नाही. त्यामुळे तो विषयच वेगळा आहे.
केलंय का कधी भाषण असं? नाही केलं. पण एक आरोप आहे तुमच्यावरती, शेवटचा प्रश्न मी आवर्त घेतो की सर्वोदय
आणि जे जे बोलून गेले त्यांचा दर जाहीर झाला तिकडं, पण परिस्थिती तिकडे वेगळीच आहे. आता जाऊ दे सगळ्यांचं
तुम्ही बारामतीत जाऊन हे म्हटलं नाहीत ना, तर आम्ही ते पण रिपोर्ट केलं असतं ना.
नाही. आम्ही मला महाराष्ट्रात प्रचारात मी एवढा होतो की मी इथं कोणी येऊन भाषण केलं तर मला त्याला उत्तरही देता आलं नाही, कारण मी इथं भाषण, इथं माझ्या मतदारसंघात मी आष्टा इस्लामपूर या दोनच सभा आणि वाळवे गावात एक सभा, एवढ्या 3 सभा एका दिवशी आलो. 6 पासून 10 पर्यंत 3 सभा घेतल्या, तेवढाच माझा प्रचार होता.
मग तुमचं लीड का कमी झालं तो प्रश्न राहिला खरं, पण या तुम्ही शेवटी शेवटी आलात म्हणून दे तुम्हाला
लीड कमी झालं ते मगाशी मी सांगितलं, असे सगळेच एकत्रित झाले
फॅक्टर्स.
फॅक्टर्स, त्यामुळं झालं असेल. पण आता मी लोकांच्यात जातोय तर मला कधी असं जाणवत नाही की आपलं लीड कमी होण्याचं काही कारण आहे. प्रत्येक गावात आमची सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं. म्हणजे मी नसताना, इथं मी नव्हतोच मतदारसंघात, अर्ज भरून गेलो, अर्ज भरायला जेवढी गर्दी होती त्यातच निकाल लागायचा. तुम्ही मला वाटतं अर्ज भरायला आला होता.
मी आलो.
त्यानंतर एकच दिवस आलो, 3 सभा केल्या. सांगायचा मतितार्थ की ह्या लोकांनीच मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. आत्ता जे निवडून आलो ते ह्यांच्यामुळेच आलो. आता वेगळी थेरी आहे, 60-70 हजारने निवडून येणारा 13 हजारने आला. काही लोक म्हणतात 50,000 मतं याची कापली कुणी, असंही आता वेगळ्या थेरी आहेत. आता मी काय तसं बोलणं योग्य नाही, कारण जो निकाल आहे तो मोकळ्या मनाने मान्य करायचा असतो, त्याच्यावर तक्रार करायची नसते.
तरुणांना काय सांगायचं आहे तुम्हाला की आता हे सगळं सोशल मीडिया, हिंदुत्व, एका बाजूचा प्रचार आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगारी, महागाई आणि मग पुरोगामी विचार वगैरे. कारण जी यंत्रणा तुमच्याकडे नाही आहे म्हणताय तर मग तुम्ही लढणार कसं? म्हणजे प्रश्न असा आहे की आता विचारांचीच जर लढाई असेल, हिंदुत्ववादी विचार आणि पुरोगामी विचार, तर त्यात पुरोगामित्व हे हिंदुत्व आहे की नाही आहे हा पहिला प्रश्न.
असं हो.
आणि दुसरा प्रश्न की मग हिंदुत्व आणि पुरोगामित्व वेगळं कसं काय?
नाही, हिंदुत्व बहुसंख्य लोक हिंदूच आहेत महाराष्ट्रात, भारतामध्ये. आणि आम्ही ज्यावेळी सत्तेत होतो त्यावेळी हिंदुत्व कधी खतरेमध्ये नव्हतं. भाजप सत्तेत आल्यावर हिंदुत्व खतरेमध्ये यायला लागलं. त्यांचेच मंत्री आणि आमदार आणि सगळे भाषणं करतात. हिंदुत्व हे आमच्या काळातच सुरक्षित राहतं असा त्याचा अर्थ आहे. पण शाहू फुले आंबेडकर याला जास्त महत्त्व देणारा हा भाग आहे.